जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनेतून जिल्ह्यामध्ये building as a learning aid म्हणजेच बाला या संकल्पनेतून तब्बल एकोणसाठ नवीन अंगणवाड्या साकारणार आहे. काय आहे अमरावती जिल्हा परिषदेचा सुपर सिक्स्टी प्रोजेक्ट, पाहूया सविस्तर. हल्ली लहान मुलांना शिकविण्यासाठी शाळेत विविध चार्ट, चित्रे अशी अनेक शैक्षणिक साहित्य वापरली जातात, परंतु जिल्हा परिषदेच्या बाला या संकल्पनेतून साकारणाऱ्या नवीन अंगणवाडी केंद्राची इमारतच आता मुलांना शिकविणार आहे. सातशे स्क्वेअर फीट जागेत नवीन अंगणवाडी केंद्र उभं राहणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक सर्कलमध्ये एक अशा एकोणसाठ नवीन अंगणवाडी केंद्र तयार करण्यात येणार आहे. बाला अंगणवाडी केंद्रामध्ये मुलांच्या कृतीपूर्ण शिक्षणाला एक स्वतंत्र स्पेस मिळणार आहे. तसेच या नवीन अंगणवाडी केंद्रामध्ये पोषण आहार तयार करताना, शिकताना, शिकविताना, खेळताना आणि बाथरूमचा वापर करताना या सर्व कामादरम्यान अंगणवाडीतील मुले नजरेसमोर राहणार आहे. अशा पद्धतीने या अंगणवाडी केंद्राचे बांधकाम करण्यात येणार आहे. लवकरच जिल्हा परिषदेचा सुपर सिक्स्टी प्रोजेक्ट पूर्णत्वास येणार असल्याचा विश्वास महिला बाल कल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके यांनी व्यक्त केला आहे.
की अनेक अंगणवाडी केंद्राला जे बिल्डिंग असतात त्याच्यामध्ये वेगवेगळं साहित्य लावलं जाते किंवा काही ठिकाणी साहित्य असते, काही ठिकाणी साहित्य नसते. परंतु सरांच्या कन्सेप्टमधून अशी एक बिल्डिंग तयार होत आहे ती स्वतःच अंगणवाडी केंद्रातील मुलांसाठी एक शैक्षणिक साहित्य असेल. बिल्डिंग ॲज लर्निंग एड म्हणजे बिल्डिंगच ती त्या मुलांच्यासाठी शैक्षणिक साहित्य बनणार आहे. यामध्ये आपण बघतो की अगोदरचं जे बांधकाम होतं ते जवळपास चारशे सत्तर स्क्वेअर फीटचं होतं. हे जे बांधकाम आहे हे जवळपास सातशे पस्तीस स्क्वेअर फीटांचं आहे. हा मेजर फरक आहे, म्हणजे अंगणवाडीचं बांधकाम जास्तीचं आहे. दुसरा, अगोदरचे जे अंगणवाडी केंद्र आहेत त्यांच्या खिडक्या उंच ठिकाणी आहेत, ज्या की आपण अंगणवाडी केंद्राच्या ॲक्टिव्हिटी रूममध्ये बसल्याच्या नंतर मुलं बाहेरचं जे साईट आहेत, बाहेरचे जे दृश्य आहेत ते बघू शकत नाहीत, परंतु या बाला अंगणवाडी केंद्रामध्ये ते मुलं बाहेरचे दृश्य बघतील. आताच्या अंगणवाडी केंद्रांच्या जर खिडक्यांच्या जाळ्या बघितल्या तिथे मुलांना काही ॲक्टिव्हिटी करता येत नाहीत, परंतु बाला अंगणवाडी केंद्रातील ज्या खिडक्या राहतील त्याच्यामध्ये मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी करतील, जसे की त्यामध्ये लावलेले मणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत नेणे किंवा इतर काही जे छोटे गोल लावलेले असतील, कडी लावलेले असतील, त्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत नेणे, किती गोल लावलेले आहेत ते मोजणे, त्याचा रंग कसा आहे तो पाहणे, म्हणजे ते खिडकीमधून पण ते मुलांना शिकायला मिळेल. दुसरी महत्त्वाची कन्सेप्टमध्ये सध्याच्या प्रस्थापित अंगणवाडी बांधकामामध्ये किंवा अंगणवाडी इमारतीमध्ये किचन आणि स्वयंपाक टॉयलेट यामध्ये दोन्हीमध्ये एक जाण्याचा एकच रस्ता आहे, म्हणून किचनचा दरवाजा हा वेगळा असावा आणि टॉयलेटचा दरवाजा हा वेगळा असावा, ही मुख्य कन्सेप्ट आहे. त्यामुळे याला दोन्ही दोन्हीला सेपरेट दरवाजे बसवण्यात आलेले आहेत. आणि टॉयलेटमध्ये एक वॉश बेसिन, मुलांना बसण्यासाठी व्यवस्थित रूम आणि टॉयलेटचं जे दार आहे ते दार पूर्णपणे उघडं न ठेवता अर्धं दार ते किंवा पूर्णपणे बंद न करता जेव्हा बालक त्या टॉयलेटमध्ये जाईल तेव्हा अर्धं दार बंद होईल आणि जेव्हा वयस्कर माणसाला ती टॉयलेट वापरायची असेल तेव्हा त्याला पूर्ण दार बंद करता येईल अशी सुविधा आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये व्यवस्थित असं इलेक्ट्रिफिकेशन केलं जाईल, त्या अंगणवाडी सेंटरला मीटर दिलं जाईल, त्या अंगणवाडीला एल ई डी दिलं जाईल. त्याचबरोबर अंगणवाडींच्या मुलांना बाहेर खेळण्यासाठी एक सँडपीट, जे एक वाळूंचा असा खड्डा बनवला जाईल, त्यामध्ये ते मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी करतील, वाळूचे किल्ले बनवतील किंवा तिथे जंपिंग करतील, नाचतील, आनंदाने बागडतील, अशा प्रकारचं सँडपीट असेल. आपल्याकडे गावामध्ये जे वेस्ट मटेरियल असेल, जसं की मोटरसायकल असेल, ट्रॅक्टर्स असतील किंवा इतर वाहनांचे टायर्स असतील, जे की एक रस्त्याच्या कडेला किंवा आडगळीमध्ये आपण टाकून देतो, त्याला वेगवेगळे शेप देऊन मुलांना लटकता कशा पद्धतीने येईल किंवा मुलं तिथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी कसे करतील याचासुद्धा या बाला कन्सेप्टमध्ये आपण उपयोग करणार आहोत.
युनिसेफ यांच्या तंत्रसहाय्य आणि नरेगाच्या निधीतून बाला प्रोजेक्ट उभा राहत आहे. बालामार्फत होणाऱ्या या अंगणवाडी केंद्रामध्ये मुलांसोबतच गर्भवती माताकरिताही यामध्ये विशेष सोयीसुविधा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद प्रशासन कामाला लागले असून लवकरच जिल्ह्यातील एकोणसाठ बाला अंगणवाड्या साकारणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितलं.
अमरावती जिल्ह्यामध्ये एकोणसाठ जिल्हा परिषद गटामध्ये एकोणसाठ अंगणवाडीज करण्याचे निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये नरेगाच्या कुशल निधी आणि बालाची जो संकल्प संकल्पना आहे, ज्याच्यामध्ये नवीन लेआउट, नवीन एस्टिमेट एक आम्ही युनिसेफसोबत बसून आम्ही तयार केलेला आहे आणि एक वाढीव पंधरा लाखाची एस्टिमेटच्या माध्यमातून आम्ही आता अंगणवाडीजच्या कन्स्ट्रक्शन आम्ही करणार. याच्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदचे मेंबर्स, पदाधिकारी, जे काही स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्या पण त्यांच्या सहमतीसोबत अशी प्रकारची संकल्पना एक आम्ही सुरू केलेला आहे. टोटल याच्यामध्ये नवीन जे बालाचे एलिमेंट्स आहे, वारंडा असो, त्याच्यामध्ये ॲम्फीथिएटर सीटिंग आहे, त्याच्यामध्ये जो ॲक्टिव्हिटी रूममध्ये विंडोज जे काही खिडकी आहे, हे थोडेसे चाइल्ड फ्रेंडली फ्रेंडली करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमची इच्छा आहे की ह्यावेळी एकोणसाठ जे अंगणवाडीज आहेत ते लवकरात लवकर होईल, जेणेकरून जे काही आमचे माता आहेत आणि बच्चू आहेत त्यांच्यासाठी सोयीचं सोयीच्या सुविधा एक निर्माण होईल.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.